माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी आजवरचा अनुभव पणाला लावत राजकीय फासं टाकण्यास सुरुवात केल्यानं दररोज एक एक मोठा मासा गळाला लागू लागला. त्यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पर्यायानं भाजपसमोर आव्हानं उभी राहू लागली आहेत. नेमकं बारामतीत काय घडतंय तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. खरं तर शरद पवार हे राजकीय आखाड्यातील एक बेरकी वस्ताद आहेत असं बोललं जातं. आता बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार एक एक डाव टाकून भाजपला आणि अजित पवार यांना जेरीस आणता कसं येतंय हे पाहत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीला रंगत येऊ लागताच माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी आजवरचा अनुभव पणाला लावत राजकीय फासे टाकण्यास सुरुवात केल्यानं दररोज एक एक मोठा मासा गळाला लागू लागलाय. त्यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पर्यायानं भाजपसमोर आव्हानं उभी राहू लागली आहेत. भोरचे माजी आमदार आणि माजी मंत्री अनंतराव थोपटे, पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे, मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांच्यानंतर आता इंदापूर आणि दौंड या विधानसभा मतदारसंघातील कोणता बडा मासा गळाला लागणार याबाबत आगामी काळात उत्सुकता असणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवार आणि अजित पवार यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई झाली असताना शरद पवार यांनी राजकीय डावपेच खेळण्यास सुरुवात केली. माजी मंत्री अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांच्यातील वैर हे तब्बल 25 वर्षाचं आहे. एकेकाळी थोपटे हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते. मात्र 1999च्या निवडणुकीत पवार यांच्यामुळे थोपटे यांचा पराभव झाला. त्यामुळे थोपटे यांचे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कायमचं भंग पावलं. थोपटे यांच्या मनाला ही सल कायम बोचत असल्यानं बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार सुनेत्रा पवार यांनी थोपटे यांची पहिल्यांदा भेट घेतली. त्यातून मतदारांमध्ये वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न अजित पवार यांच्याकडून करण्यात आला. मात्र शरद पवार यांनी त्यांचा हा डाव मोडून काढला. शरद पवार यांनी थोपटे यांची भेट घेऊन 25 वर्षाचं वैर कायमचं मिटवलं आणि त्यानंतर भोरमध्ये शेतकऱ्यांच्या मेळाव्यात खासदार सुप्रिया सुळे यांच्या उमेदवारीची घोषणा केली. पवार यांच्या या पहिल्या खेळीनंतर अजित पवार यांचे विरोधक माजी आमदार विजय शिवतारे हे देखील अचानक उघडपणे बोलू लागले आणि त्यांनी अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केला. त्यामागचा बोलवता धनी कोण असा प्रश्न अजित पवार आणि भाजपला पडला. या दोन मोठ्या नेत्यानंतर आता मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी शरद पवार यांची 2 आठवड्यापूर्वी भेट घेतल्यानंतर त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलं.
मोरे यांचा प्रभाव असलेला परिसर हा बारामती लोकसभा मतदारसंघात येतो. मोरे यांनी कोणत्या पक्षात जायचं हे अद्याप जाहीर केलं नसलं तरी त्यांची ओढ ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडे असल्याची राजकीय क्षेत्रात चर्चा सुरू आहे. या तीन नेत्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघापैकी भोर, पुरंदर आणि खडकवासला या मतदारसंघांमध्ये फोडाफोडीचं आणि जोडाजोडीचं राजकारण सुरू झालं असताना आता दौंड आणि इंदापूर या दोन विधानसभा मतदारसंघातील कोणते मोठे मासे गळाला लागणार याबाबत चर्चा सुरू झाली. सध्या इंदापूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दत्तात्रय भरणे हे अजित पवार यांच्याबरोबर आहेत. दौंड विधानसभा मतदारसंघात माजी आमदार रमेश थोरात हे देखील अजित पवारांच्या पाठीशी आहेत. त्यामुळं आता शरद पवार कोणती चाल खेळणार याकडे सर्वांचं लक्ष लागले.